Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
शिवसैनिकांना मुख्य प्रवाहात आणून स्थानिक स्वराज्य संस्थांवर भगवा फडकवूया – आमदार सुनील प्रभू. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने पेठवडगाव येथे पन्हाळा, शाहूवाडी आणि हातकणंगले विधानसभा मतदारसंघांचा आढावा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याला पक्षप्रतोद व आमदार सुनील प्रभू यांचे प्रमुख मार्गदर्शन लाभले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर तळागाळातील शिवसैनिकांना मुख्य प्रवाहात आणून त्यांच्या माध्यमातून स्थानिक स्वराज्य संस्थांवर भगवा झेंडा फडकविण्याचे आवाहन त्यांनी केले. या मेळाव्यात बोलताना प्रभूंनी सांगितले की, स्थानिक परिस्थितीनुसार आघाड्या, युती करून तसेच महाविकास आघाडीतून निवडणुका लढवाव्यात. या निवडणुकांत उमेदवार केवळ उभा राहण्यापुरता नसून त्याच्या विजयासाठी प्रत्येक शिवसैनिकाने प्रयत्न करावेत, असे मत माजी आमदार सत्यजित पाटील यांनी व्यक्त केले. जिल्हा संपर्क प्रमुख अरुणभाई दुधवडकर, उपनेत्या जान्हवी सावंत, राज्य संघटक चंगेजखान पठाण, जिल्हाप्रमुख संजय चौगुले आदी मान्यवरांची या मेळाव्यात उपस्थिती होती. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायत व ग्रामपंचायत अशा सर्व स्तरांवर भगवा झेंडा फडकवण्यासाठी कार्यकर्त्यांना संघटित करण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला. मेळाव्याचे औचित्य साधून हातकणंगले मतदारसंघातील विविध पदांवर शिवसैनिकांच्या नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या. या मेळाव्यास महिला आघाडी, युवासेना व विविध तालुक्यांतील प्रमुख पदाधिकारी यांच्यासह अनेक शिवसैनिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.